नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत उडीद डाळीचे वडे, जे पितृपक्षात आवर्जून केले जातात. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असे उडदाचे वडे कसे करायचे, त्यासाठीचं योग्य प्रमाण, योग्य पद्धत काय आहे आणि त्याचप्रमाणे वडे हे अगदी कमी तेलकट व्हावे यासाठी काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक वाटी उडदाची डाळ रात्रभरासाठी भिजत घातली होती, किंवा तुम्ही एक सहा ते सात तास भिजत घातली तरी देखील चालेल, पण डाळ अगदी छान भिजली गेली पाहिजे. यात आपण फक्त उडदाच्याच डाळीचा वापर केलेला आहे. तुम्हाला यात मुगाची डाळ वापरायची असेल तर एक वाटी उडदाच्या डाळीसाठी पाव वाटी मुगाची डाळ आपण घालू शकतो. तर आपण उडदाच्या डाळीवरचं जास्तीचं जे पाणी होतं ते काढून ठेवलेलं आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये डाळ ही बारीक वाटून घेणार आहोत. आणि डाळ वाटताना पाण्याचा वापर हा कमीत कमी करा, पण डाळ मात्र बारीक ही वाटली गेली पाहिजे. त्यासाठी आपण खूप जास्त डाळ एकाच वेळी घालायची नाही आहे, अगदी थोडी थोडी डाळ ही मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन वाटून घेऊयात. तर इथे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. तुम्ही वाटलेल्या डाळीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी छान बारीक ही डाळ वाटली गेली पाहिजे. आता आपण ह्यात पुढचं साहित्य घालून घेऊयात. तर आपण डाळ भिजवताना या तांदूळाचा वापर केलेला नव्हता, पण वडा हा खुसखुशीत येण्यासाठी आपण त्यात आता तांदूळाचं पीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी तीन चमचे तांदूळाचं पीठ घालून घेते आणि तांदूळाच्या पिठाचा वापर केल्याने एकतर वडे छान कुरकुरीत होतात आणि जर डाळ वाटताना थोडं जास्त पाण्याचा वापर चुकून झाला असेल तर पिठाचं टेक्स्चर हे थोडंसं घट्टसर होतं आणि वड्यांना छान आकार देता येतो. त्यासाठी आपण इथे तांदूळाच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि इथे मी चवीनुसार मीठही घालून घेते. आणि आता आपण हे सगळं मिश्रण छान एकजीव करून फेटून घेऊयात. आणि त्यासाठी आपण हाताचाच वापर करा, शक्यतो चमच्याने हे करू नका, हाताने ते अगदी छान फेटलं जातं. हे सगळं वाटलेलं पीठ आपण एकाच दिशेने छान असं फेटून घेणार आहोत. सहा ते सात मिनटं आपण हे पीठ फेटून घ्यायचं आहे, कारण तुम्ही पीठ हे जेवढं छान फेटून घ्याल त्याने वडा छान हलका होतो आणि खूप असा घशामध्ये खाल्ल्यावर घशामध्ये दाटल्यासारखा तो होत नाही आणि पीठही छान हवा भरल्यामुळे हलकं फुलकं होतं आणि परिणामी वडाही छान मस्त येतो. तर आपण एकाच दिशेने छान असं पीठ फेटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पिठात थोडासा वॉल्यूम वाढलेला वाटतोय आणि शिवाय पीठ हे थोडं अजून पांढरं दिसतंय. तर आता आपलं पीठ किती फेटून घ्यायचं यासाठी आणि ते किती दाटसर असावं यासाठी आपण एका चमच्यामध्ये पीठ घेऊन चमचा उलटा करून बघायचा आहे. तर पीठ पडत नाहीये, म्हणजे पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट आहे. आणि आपण अजून एका पद्धतीने बघूयात. तर इथे मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि त्यात आपण अगदी छोटासा पिठाचा गोळा घालून बघणार आहोत. जर पिठाचा गोळा वर तरंगला तर समजायचं की पीठ अगदी छान हलकं फुलकं झालेलं आहे. तर आता आपण यात कापून घेतलेली मिरची घालून घेते. सुरुवातीलाच जर आपण पीठ फेटताना हिरवी मिरची घातली तर हातांची आग होऊ शकते, म्हणून आपण सगळं पीठ फेटून झाल्यानंतर मग त्यात मिरची घालणार आहोत. जर तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली फक्त मीठ घातलं तरी देखील चालणार आहे, किंवा तुम्हाला मिरची वाटून घालायची असेल तर तीही तुम्ही घातलेली चालेल. तर आता आपलं पीठ तयार आहे. मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि मी वडे हे हातावर करून घेणार आहे, कारण मला ते जास्त सोयीचं वाटतं आणि अगदीच सोपं आहे. तर इथे आपण तळ हाताला छान पाणी लावून घ्यायचं आहे आणि अगदीच सोपं आहे. तर इथे तळ हाताला बऱ्यापैकी पाणी लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपण तळ हातावर पीठ घेणार आहोत. खूप जास्त मोठ्या आकाराचे वडे मी इथे करणार नाहीये, अगदी मध्यम आकाराचे आपण वडे करून घेणार आहोत. तर पुन्हा आपण पाण्यामध्ये हात बुडवून त्याला छानसा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आणि पिठाची कन्सिस्टन्सी नीट राहिली ना की वड्याला छान आकार देता येतो. तर अशा प्रकारे आपण वड्याला छान आकार देऊन घेणार आहोत. आणि आता आपण हे तळायला घेऊयात. तर इथे मी कढईत तेल तापवत ठेवलेलं आहे आणि तेलाचं टेम्परेचरही योग्य असणं अगदी गरजेचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं असलं की वडा हा कमी तेलकट होतो. तर आपण अगदी छोटासा पिठाचा गोळा इथे टाकून बघणार आहोत. पिठाचा गोळा लगेच वर आला, पण मात्र तो खूप लालसर झालेला नाही, अगदीच कडकही तेल तापलेलं असलं की मग वडा वरून छान ब्राऊन होतो पण आतून तो कच्चा राहतो. म्हणून तेलाचं टेम्परेचर हे नीट असणं अगदी गरजेचं आहे. तर आता आपण याला बाहेर काढून घेऊयात आणि वडा करायला घेऊयात. जर तुम्हाला हातावर वडा करायला कठीण वाटत असेल तर तुमच्याकडे अशी स्टीलची गाळणी असेल तर त्यालाही आपण पाणी लावून घेऊया. तुम्ही पाण्याऐवजी तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि आता आपण यावर पिठाचा गोळा घेऊयात आणि त्याला छानसा आकार देऊन घेऊयात आणि त्याला आपण अलगद कढईत तेलात सोडून घेऊयात. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला हातावर सोपं वाटत असेल वडा थापणं किंवा मग तुम्ही चाळणी गाळणीचा वापर केला तरी देखील चालणार आहे. तर आपण तेलात वडा सोडल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचा नाहीये. सुरुवातीला त्यावर तेल उडवून उडवत जायचं आहे आणि त्याला छान तेलात सेट होऊन द्यायचं आहे आणि मगच आपण त्याला पलटवून घ्यायचं आहे. वडा हा दोन्ही बाजूने छान असा खरपूस तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान गोल्डन ब्राऊन मस्त खरपूस वडा तळलेला दिसतोय ना. तर आता मी हातावरच वडे थापून घेणार आहे, कारण मला ही पद्धत जास्त सोयीची वाटते.
तर आपण अशाच प्रकारे सगळे वडे इथे तळून घेणार आहोत. आणि अगदी सहज आणि सोपी अशी पद्धत आहे, पण तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही वाटलेल्या डाळीचं पीठ हे तुम्हाला खूप जास्त पातळसर वाटत असेल, शक्यतो तर पाण्याचा वापर कमीच करा, पण जर तुम्हाला पीठ पातळ वाटतच असेल तर तुम्ही त्यात अजून थोडं तांदूळाचं पीठ घातलं तरीही काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण इथे सगळे वडे हे तळून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू हाय अशीच ठेवायची आहे, खूप लो फ्लेम गॅसची ठेवायची नाही आहे, नाहीतर मग वडे तेलकट होतात. तर छानसे उडदाचे वडे इथे तयार आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान खरपूस दिसत आहेत आणि तुम्हाला जवळून दाखवते, जराही वडा हा तेलकट नाही आहे. तुम्ही बघा दोन्ही बाजूने बघा, कुठेच त्यांनी खूप जास्त तेल शोषून घेतलेलं नाही आहे आणि वरून जेवढे कुरकुरीत आहेत तेवढेच आतून छान असे मऊसूत आहेत. खूप साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. आपण जर छोट्या छोट्या गोष्टी नीट फॉलो केल्या तर रेसिपी अजिबात चुकत नाही, वडा अजिबात तेलकट होत नाही, छान खरपूस तळला जातो. वड्यासाठी डाळ भिजवताना त्यात तुम्ही मुगाच्या डाळीचा वापर करू शकता, पण तांदूळ मात्र भिजत घालू नका, तांदूळाच्या पिठाचा वापर करा, ते जास्त सोयीस्कर पडतं. आणि व्हिडिओत सांगितलेली पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचप्रमाणे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.